आहे चंद्रपूरमधून. चंद्रपूर जिल्ह्यात देखील मतदार यादीत घोटाळा समोर आला. घुग्गुस या गावामध्ये एकाच घरात 119 मतदारांची नोंद सापडल्याचा आरोप काँग्रेसनं केला. गावात सचिन बांदूरकर यांचे 350 क्रमांकाचं घर आहे आणि या घरात 2च मतदार आहेत. एका लहान घरामध्ये एवढ्या मतदारांची नोंदणी कशी करण्यात आली आहे असा सवाल आता काँग्रेसनं उपस्थित केला. काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आयोगाच्या यादीनुसार तपासणी केली असता हा संपूर्ण घोटाळा समोर आलाय. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे.
माझी मिसेस, 2 मुलं आणि मी असे 4 लोकांची फॅमिली आहे. त्याच्यामध्ये दोघाचे वोटिंग आहे आणि 2 मुलं छोटे आहे माझे. तर हे 350 घर क्रमांकावर जे काही 119 ओटा आहे म्हणत आहे त्याच्याबद्दल मला तर काही माहिती नाही. हे कसं का घडत आहे हे मला आत्ता माहीत पडत आहे. यांनी जेव्हा इन्क्वायरी केली त्याच्यामध्ये माहीत पडलं का 119 ओटं माझ्या घराच्या नावावर आहे.
तर या संदर्भात आमचे प्रतिनिधी संजय तुमराम यांनी थेट घरमालकाच्या घरूनच आढावा घेतलेला आहे, आपण पाहूया.
हा प्रकार चंद्रपूर जिल्ह्यातल्या घुग्घुस इथे निदर्शनास आला होता. घुग्घुस इथे सचिन बांदूरकर यांचं हे घर आहे. 350 क्रमांकाचं हे घर आहे. पण या घराला सध्या आता कुलूप लागलेलं आहे. ते कुठे बाहेरगावी गेले असू शकतात. तुम्ही बघू शकता याच घरामध्ये 119 लोकांनी मतदान केलं आहे. याच घरातून त्यांचा सगळा पत्ता जो देण्यात आला होता, त्यांचा जो घर क्रमांक देण्यात आला होता तो 350 क्रमांकाचं घर हाच देण्यात आला होता. मुळात या घरामध्ये एकूण 4 लोक असतात, म्हणजे पती पत्नी आणि 2 मुलं. त्याच्यापैकी 2 मतदार आहेत, बाकी 117 मतदार कुठून आले हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. काँग्रेसने इथे स्थानिक पातळीवर या सगळ्या प्रकरणाला शोधून काढलेला आहे आणि त्यांनी जेव्हा या घरात येऊन चौकशी केली तेव्हा असं लक्षात आलं की या घरामध्ये केवळ 2 मतं आहेत, पण 117 मतं मग कुठून आली असा प्रश्न निर्माण झाला. मतदार यादीमध्ये 119 मतदारांचा घर क्रमांक जो दाखवण्यात आलेला आहे तो 350 हाच आहे आणि त्यामुळे काँग्रेसने इथे शंका व्यक्त केली आहे आणि मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झाल्याचा आरोप सुद्धा केलेला आहे. काँग्रेसचे इथले जे स्थानिक नेते आहेत राजू रेड्डी, त्यांनी या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीची मागणी सुद्धा आता केलेली आहे. संजय तुमराम, Saam TV, Ghugus, Chandrapur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.